नमस्कार मित्रांनो, Traveler Boy Akshay या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आजचा ब्लॉग काय असणार आहे माहिती आहे का तुम्हाला? आजचा ब्लॉग असणार आहे, आपण गणपती दाबायचा आहे तर मी तुम्हाला दाखवलं, हा ब्लॉग तुम्ही बघितलाय, पण आज पण गणपती दाबणार आहे, पण तो 2.5 फुटाचा आहे. 2.5 फूट म्हणजे खूप मोठी साईज होते गणपतीमध्ये, ती मी दाखवतो आता ती केवढी साईज आहे. आता तुम्ही साचा बघितलात ना तर माझी एक वीत बघा केवढी बसते, किती मोठा. आता हा 2 फुटाचा गणपती, 2 फुटाचा गणपती आणि 2.5 फुटाच्या गणपतीमध्ये किती फरक पडतोय बघा. म्हणजे मग त्याची जाडी पण तेवढी दाबायला लागणार आपल्याला. गणपतीची ही फक्त पाट आहे, तर तुम्ही अंदाज लावा गणपती किती वजनाचा होईल, किती मोठा होईल आणि त्याच्यासाठी किती माती लागेल. इकडे आयुष, अक्कू आणि कृपेश यांनी मातीचे गोळे करून ठेवलेत. आता आपल्याला फक्त दाबायला घ्यायचं इकडे. आज आपल्याकडे किटू आली आहे आणि भाई आला, आयुष आलाय, रोहन कारखान्यावरून आता आला, कृपेश आहेच आपल्याबरोबर. तर आजचं शूट कृपेश करेल. आपण गणपती दाबणार आहोत. आता हा 2.5 फुटाचा आहे, अंदाजे तासभर जाईल, कारण की मोठा गणपती आणि हेवी गणपती जाड दाबायला लागेल. तर चला दाबूया गणपती आणि फिनिश करायला घेऊया. हा फ्रंट पार्ट आहे, साईडचे असे 2 पार्ट येतात आणि एक बॅक येते. ह्याला आपण पहिला ह्याच्यावर माती लावून घेऊया, त्याच्यानंतर मग एक एक करून एक एक पार्ट दाबूया आणि मग जॉईंटिंगला घेऊया. आता मी ते प्रोसेस बाय प्रोसेस सांगतो. ही शंकू जिरा पावडर आहे. ह्या पावडरमुळे माती ही जी चिकट आहे ही आपल्या प्लास्टरच्या डायला चिटकत नाही. सो पहिली पावडर व्यवस्थित मारून घेतली. सॉक्स वापरलाय कारण आपण ना हाताने टाकले तर ते गठ्ठे पडतात, सो त्यामुळे. आणि मातीचे जे गोळे आहेत ते एक एक करून आपल्याला दाबायला घ्यायचे. बऱ्यापैकी पहिला लेअर लावून घेतला, हा एक लेअर लावून झालेला आहे. आता आपल्याला फक्त हा लेअर जाड करायचा आहे, कारण की एवढा पातळ दाबलाय ना ह्याच्यावर अख्खा 2.5 फुटाचा गणपती नाही राहू शकत. सो त्यासाठी ह्याला लेअरला जाड करायचं. सो परत त्याच्यावरच माती लावायची, फक्त आता अंदाजाप्रमाणे लावायची की आपण कुठे कुठे माती लावतोय, ती किती किती जाड असणार आहे ती. तर ना तुम्ही बघू शकता की मी आता जसं तुम्हाला बोललो की हा एवढा पीस आहे ना, हा एवढी थिकनेसला जाड, म्हणजे अंदाजे माझ्या अर्ध्या बोटा, एक बोटाचा वरचा एवढा पीस आहे ना तेवढा दाबलाय. म्हणजे हा एक अर्धा इंच किंवा 1 इंचाचा हा मातीचा लेअर दाबलाय. सेम हा पीस दाबणार आहे आता मी. हा दाबून झाल्यावर तुम्हाला मी दाखवतो की हा कसा दाबता येईल ते.
हा पहिला पीस झालेला आणि आता सेम थिकनेसचा तुम्ही बघा, थिकनेस बघा किती आहे, ही बघा एवढी थिकनेस आहे. एवढ्या थिकनेसचा हा सेकंड पीस पण दाबून झाला आहे. आता आपण हा मेन पीस दाबायचा आहे आणि मग त्याच्यानंतर जो पार्ट आहे ती दाबायची आहे. तर आता हा साईडला ठेवूया आणि मेन पीस दाबून घेऊया. तर ही डाय अशी ना लावून घेतल्यानंतर आपल्याला परत पावडर दाबून घ्यायची एकदा. ही बघ, ही पावडर आपण दाबून घेतली ना की तुम्हाला माहिती आहे की याच्यामुळे काय होतं, तर आपली ही माती ह्याला चिटकत नाही. तर आता हा पीस सेट करून घेतलेला आहे, पावडर लावून घेतलेली आहे. आता माती दाबायला घेतो आणि दाबून झाली की परत जॉईंटिंग कसं करायचं, किती जाडी दाबली आहे हे पण मी तुम्हाला दाखवतो. आपल्याला ना आता आपण फेस दाबतोय, फेसचा पीस. पण हा फेसचा पीस दाबताना आहे ना आपल्याला व्यवस्थित दाबायला लागतो, कारण की त्याच्यातच आपले डोळे वगैरे प्रॉपर दाबून त्या साच्यामधली पीस येणार आहे. हे जर आपण व्यवस्थित नाही दाबला ना तर कधी कधी असं होतं की डोळ्याच्या इकडेच वगैरे लाईन येते किंवा डोळाच व्यवस्थित आला नाही. तर डोळ्याचा म्हणजे फेसचा पार्ट आहे ना, हा पूर्ण गणपतीच्या मधला इम्पॉर्टंट पार्ट आहे असं आपण म्हणू शकतो की फेसवरच पूर्ण गणपतीचा खेळ असतो या मूर्तीचा. आपला फेस व्यवस्थित दाबून घ्यायला लागतो.
तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आहे ना ganpati रिलेटेड किंवा आर्ट रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर बघायला भेटतील. आणि तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट असाच ठेवा. व्हिडिओ आवडली तर कमेंट करा आणि मी तुम्हाला असं नवनवीन गोष्टी ganpati रिलेटेड किंवा देवी रिलेटेड किंवा कुठल्याही आर्ट रिलेटेड दाखवत राहीन. तर आता हे काम करतो आणि मग तुम्हाला दाखवतो की पुढची प्रोसिजर काय आहे ती. तर फायनली ना आपला तुम्ही आता बघू शकता की किती जाड दाबली आहे मी मूर्ती ही. आता आपल्याला हा पीस वर म्हणजे इथे आपल्याला हा तो वाला पीस आपल्याला इथे लावायचा आहे आणि हा जॉईंट करायचा आहे. तुम्ही जर माझा आधीचे व्हिडिओ बघितला असेल, आधीचा व्लॉग बघितला असेल ganpati कसा दाबायचा, तर तुम्हाला माहिती आहे की मी ganpati ते तो पीस आणि हा पीस कसा जॉईंट करतो. तरी पण मी ह्याच्यामध्ये पण दाखवतो, सेमच प्रोसिजर आहे. ganpati जॉईंटिंगची प्रोसिजर सेम आहे, फक्त 2.5 फुटाला थोडासा जाड दाबायला लागतो ganpati आणि थोडंसं वजन होतं गणपतीचं, पण सेफ आणि बऱ्यापैकी व्यवस्थित ganpati दाबला जातो. आता तो पीस जॉईंट करतो मी आणि तुम्हाला दाखवतो. तो पीस दे. नाही, तो पीस नाही, हा पीस जॉईंट करून घ्यायला लागेल. आपली डाय परफेक्ट लागलेली आहे. तर आता हे असं असं करायचं तुम्हाला. आता हा जो हे दोन पीस आपण जॉईंट करतोय, तर आता हा असं ठेवल्यावर ना एवढी पोकळी एक पूर्ण गॅप राहते. तर आता ही गॅप आहे ना आपल्याला अशी फील करायची आहे. हे बघा, असं दाबायचं आहे, ही माती इकडे दाबायची आहे, ही बघा अशी, पण एवढी व्यवस्थित दाबायची आहे की माती बाहेरपर्यंत प्रॉपर फील झाली पाहिजे अशी. म्हणजे आपल्याला जॉईंटिंग व्यवस्थित भेटते ह्या गणपतीची. आणि जर आपण हे बरोबर नाही केलं तर मग ही पूर्ण लाईन अशी राहते आणि मग आपल्याला इथे परत टोचे मारून फिनिश करायला लागतं. तर आता हे असं दाबून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो काय करायचं आहे ते.
तर हे आता ना दाबून घेतलंय, ठीक आहे. तर आता हे दाबून घेतलं तर इथे खड्डा झाला. मग आता आपल्याला अशी लोळी करायची आहे आणि ही लोळी ह्याच्यात दाबत जायची अशी, ही अशी लोळी दाबून दाबून एवढी परफेक्टली व्यवस्थित फिट करायची आहे त्याच्यात माती, की ती लोळी म्हणजे तो खड्डा भरून पूर्ण प्रॉपर एक लेवलला आला पाहिजे. हे बघा असं, हे बघा एक लेवलला आला पाहिजे. हे बघा, तुम्ही बघू शकता की मी प्रॉपर ही जॉईंट केलेली आहे. म्हणजे जर लांबून बघितलं तर तुम्हाला असं वाटलं की अखंड पीसच दाबलेला आहे मी. आता ही म्हणजे माझी लेफ्ट साईडचा पीस दाबून झालेला आहे. आता मला राईट साईडचा पीस तो वाला दाबायचा आहे आणि त्यानंतर मग हा जो बॅक पीस आहे हा दाबायचा आहे. तर आता मी हा पीस दाबायच्या अगोदर पहिला हा जॉईंट करून घेतो. तुम्ही बघू शकता ना की जसं मी आता जॉईंट केलं, मी आता जसं बोललेलो की जॉईंट करतो, तर हा पीस जॉईंट केला. आता जॉईंट केल्यानंतर ना कुठेच वाटत नाही की तीन वेगळे वेगळे पीस आपण दाबले आणि मग एकत्र जॉईंट केले. तर अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला फिटिंग करायची आहे. व्यवस्थित आपण जॉईंट केलं आहे, ठीक आहे. हे जॉईंट झाल्यानंतर आता काय करायचं आहे, ही असंच ठेवायचं थोडा वेळ, तोपर्यंत आपल्याला बॅक दाबून घ्यायची. ही बॅक दाबून घेतली की मग ह्याला काता मारायला घ्यायचं आपल्याला. पण आधी बॅक दाबून घेतो आणि मग काता कसा मारायचा तेही दाखवतो. हा फ्रंट पीस आहे, हा दाबून झाला, हा बॅक पीस दाबून झाला. बॅक पीस खालच्या साईडला थोडासा पातळ दाबला गेलाय, बाकी वर तर तुम्हाला अंदाज येत असेल की केवढा व्यवस्थित जाड दाबलाय. आता तुम्हाला माहिती आहे की काय करायचं आहे. आता आपल्याला लावायचा आहे काथा. हा काथा व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. काथा का लावतो आपण, तर गणपतीला ब्रेक म्हणजे ब्रेक होऊ नये किंवा मजबूती यावी. माती कशी ठिसूळ असते ही, तर ह्याला काथा लावल्याने घट्ट माती राहते आणि तुटत वगैरे नाही आणि मजबूत होते, म्हणून हा काथा लावायचा. आता काथा कसा लावायचा, तर आपला काथा घ्यायचा आहे हा आणि अगदी दाबत जायचं आहे असा काथा सगळीकडे. सो असा पूर्ण काथा पूर्ण फ्रंट आणि बॅकला लावायचा आणि नंतर मग ही बॅक उचलून ह्याच्यावर जॉईंट करायची आहे. तर आता ना आपण बॅकला पण हा काथा मारून घेतला. हा बघा पूर्ण काथा मारलाय कडक राहण्यासाठी. तसाच सेम फेसपर्यंत इकडे काथा मारून घेतलाय. आता आपल्याला या नरम मातीच्या लोळ्या पूर्ण असं लावून घ्यायच्या आहेत. लोळ्या पूर्ण लावून घेतल्या आपण पूर्ण बॉर्डरला, की मग ही पाट ह्याच्यावर उचलून ठेवायची आहे. तर पहिल्या लोळ्या बनवून घेतो. आपल्याला पाट जॉईंट करायची आहे. तर त्यासाठी आपण काय केलं की आपण पूर्ण चिकट म्हणजे सेमी कडक मातीची आपण पूर्ण लोळी लावून घेतली. आता ही लोळी लावून घेतली आणि आता हे पाट ह्याच्यावर टाकणार. आता इकडे इकडे आपला हात पोचणार नाही, तर हे प्लसमध्ये म्हणजे वरच्या साईडला लावली की जेणेकरून आपण जेव्हा ठोकू वरतून तेव्हा ती त्या मातीला म्हणजे या पीसला, इकडच्या या पीसला ती घट्ट बसेल, कारण की इकडे आपला या मानेतून आपला हात वर नाही जाणार, बाकीच्या ठिकाणी आपला हात वर जाणार आहे, म्हणून ती खालच्या साईडला लावली थोडीशी. तर आता आपला पाट लावायचे त्याच्यावर आणि दाबून घ्यायचे हा पीस व्यवस्थित. ही पाट व्यवस्थित उचलून हे बघा थोडासा गॅप पडला इथे. तर आता आपल्याला ही खालून, तर आता ही लेवलमध्ये आलं, थोडंसं इकडून यायचं बाकी आहे, आली लेवलमध्ये. ती लोळी ठेवलेली ना आपण, त्याच्यावर आता आपण ही बॅक पीस ठेवला. सो त्यामुळे हे दोन्ही पीस जॉईंट होण्यासाठी आपण लोळी लावलेली ही. तर आता आपल्याला ही लोळी परत साईडला पीसला कसं आपण दाबून घेतलं तसंही आता दाबून घ्यायचं आपल्याला असं, आणि बॅक पीस आणि फ्रंट पीस एक जीव करून घ्यायचा आहे, त्यामुळे चीर नाही पडणार ह्याला. तर हे दाबून घ्यावं लागेल असं, आणि हे पूर्ण आतपर्यंत करायचं आहे आपल्याला. तर हे दाबून घेतो आणि मग मी तुम्हाला दाखवतो. आता काय केलं मी की हे सगळं जे पण आहे ना, हे बघा, हे बॅक पीसच्या ज्या लोळ्या होत्या त्या सगळ्या लोळ्या मी या बघा, तुम्हाला दिसत आहेत पूर्ण आतपर्यंत मी त्या दाबून घेतल्या, व्यवस्थित एक जीव करून घेतल्या बॅक पीस आणि फ्रंट पीसमध्ये. आता तुम्हाला डिफरन्सच नसेल कळत की मागचा पीस कुठला होता, कुठे होता लाईन आणि पुढचा पीस कुठे होता. तसं एक जीव करून गणपती दाबून घेतला, आधी तो बसवून घेतला, तरी पण इकडे ना थोडीशी माती बाहेर आलेली वाटतं. सो त्यामुळे ना पीस बसला नाही. तर तो नंतर आता फिनिशिंग करताना कसा करायचा ते तेव्हा दाखवीन मी तुम्हाला. आता आपल्याला ही खालची जी बॉर्डर आहे ना ती जाड करायची आहे. ही बघा ही, तर आता ती जाड कशी करायची ती दाखवतो. तुम्ही बघितलात ना तर मी ही पातळ होती ही बॉर्डर, ही आता जाड करून घेतली. कसं केलं तर साईडला जशा लोळ्या लावलेल्या ना तशाच लोळ्या इकडे लावल्या आणि आपल्या या कोरणीने ती अशी प्रॉपर असं करून असं करून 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 चारी साईडला प्रॉपर थिकनेस, म्हणजे आता तुम्ही बघू शकता की ही जेवढी कोरणी आहे तेवढ्याच मापाचा साईडचा बांध केलेला आहे आपण. आता मध्ये बांध घालायचा आहे. तो बांध घातल्याने काय होतं ना की पूर्ण गणपतीचं वजन डिस्ट्रीब्यूट होतं या चार भिंतींच्या जागी मधल्या त्या बांधांवर पण येतं. सो या साईडच्या दोन म्हणजे जे कडे आहेत त्यांचं वजन पण डिस्ट्रीब्यूट होऊन या मधल्या बांधावर येतं आणि गणपती बसत पण नाही. म्हणजे इन केस नरम माती असेल तर खाली गणपती बसतो, तर त्या मधल्या बांधामुळे ते बसत पण नाही तो गणपती. जसं मी बोललो ना की आता बांध घालायचा आहे, तर मी बांध ना तयार करून घेतले. बांध काय आहे की एक जाडसर चपाती आहे, ती आपल्याला इकडे उभी करायची आहे, ज्याच्यानी आपल्याला पूर्ण गणपतीला मिड सपोर्ट भेटतो. तर आता ही उभी करतो मी आणि तुम्हाला दाखवतो. तर आता असं उभा केलेला आहे बांध. आता आपल्याला तुम्हाला दिसते की आता हे बांध हे जे आहे हे आता हे व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं आहे खाली आणि वर दोन्ही साईडला. अशा प्रकारे ना प्रॉपर जॉईंट केला. आता तुम्हाला जॉईंट केलेला दिसत असेल की साईडून लोळ्या टाकल्या आणि मग ते असं असं आपण दाबून घेतला. परत एक्स्ट्रा जो पार्ट होता तो पण कट करून घेतला. एकदम बघा लेवल टू लेवल राहिलाय. जर ह्या मधला बांध वर राहिला ना थोडासा थोडासा तरी मूर्ती इनबॅलन्स होते, म्हणजे अशी डगमगते, कारण की ह्या मधल्या बांधावर मग गणपतीचा पूर्ण सपोर्ट जातो. सो त्यामुळे मधला बांध आपल्याला आपण हा पार्ट ठेवतो, असा आपण दाखवतो मी तुम्हाला की हा मधला पार्ट असा ठेवतो आणि ठोकून घेतो असा, की जेणेकरून मधला जो पीस आहे हा पार्ट आहे हा चिटकून जावा आतमध्ये आणि सेम लेवलला यावा. तर अशा प्रकारे बांध घातलेला आहे. आता गणपती अंदाजे 12 तास सोडून द्यायचा आहे आपल्याला. 12 तासानंतर आपण उघडूया गणपतीला. म्हणजे जेव्हा आता ही बॉर्डर दिसते का तुम्हाला, ही बॉर्डर अशी जेव्हा पूर्ण साईडून सुटेल तेव्हा आपण गणपती उघडायला घेणार.
तर आता गणपतीची माती चिकट आहे आणि POP पाणी खेचायला टाईम लागतं, सो त्यामुळे आता थांबलोय. 12 तासानंतर आपण हा उघडूया. तर आता आपण पाट घेतलेला आहे आणि आता आपण गणपती उभा करून खोलायला घेऊया. तर खोलल्यावर तो कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे आपण दाबला आहे, त्याची फिनिशिंग आली आहे की नाही, किती किती प्रमाणात फिनिशिंग आली आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. आपण ना गणपती उघडून घेतलेला आहे आता, आणि काल जो गणपती दाबलेला त्याला बऱ्यापैकी तो सुकलाय, कोरडा झालाय. तर तुम्ही बघू शकता की गणपती दाबताना जर आपली डाय जुनी असेल किंवा ती घासली गेलेली असेल, चीर त्याच्यात लाईनी खूप असतील, तर हे असं येतं की आपण जेव्हा प्रेस करतो तर तेव्हा ते त्या पीसमधून बाहेर येतं. तर पण बऱ्यापैकी फिनिश गणपती आलेला आहे. म्हणजे हा आता बऱ्यापैकी आला, जास्त खड्डे वगैरे काही आलेले नाहीत, कारण की नरम माती होती. तर आता ह्याला फिनिशिंगला घ्यायचं आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायची आहे. कमेंटमध्ये तुम्ही सांगा मला की कुठल्या कुठल्या व्हिडिओज काय काय तुम्हाला बघायचे, कमेंट करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला फॅमिली वाढवायची आहे, आपली सबस्क्राईब फॅमिली. आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.